लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंना खुशखबर, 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 तुमच्यासाठी आनंदाच्या तीन बातम्या आलेल्या आहेत. लाडक्या ताईंना बघा, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत बसला होता त्या ठिकाणी या ठिकाणी ह्या बातम्या समोर आलेल्या आहेत. काय नेमक्या बातम्या असणार आहेत, काय तीन आनंदाच्या बातम्या आहेत, तुम्हाला या ठिकाणी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लाडक्या ताईंना बघा, 12वा हप्ता, जून महिन्याचा हप्ता, याच्या वाटपाबद्दल देखील एक मोठी बातमी समोर आली, ती देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लाडक्या ताईंना व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि ज्याची आपण मागणी करत होतो त्याच्याबद्दल देखील एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. तर लाडक्या ताईंनो, या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ थोडा पण थांबवायचा नाही. सर्वांना खुशखबर आली आहे, सर्वांना आनंदाची बातमी आली आहे, ज्याची आपण वाट बघत बसलो होतो ती आता घडी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, आपण सगळ्यांनी या ठिकाणी व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, कारण की आनंदाच्या तीन बातम्या समोर आलेल्या आहेत. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगत आहे तो म्हणजे 12वा हप्ता, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत बसला, जून महिन्याचा हप्ता, याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार. त्याचबरोबर सरकारचा एक मोठा निर्णय झालेला आहे. लाडक्या ताईंनो, सरकारचा एक मोठा निर्णय देखील झालाय, तो पण तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, सरकार लाडक्या बहिणींना खुश करणार. बघा, डायरेक्ट ही बातमी तुम्हाला दाखवणार आहे. लाडक्या बहिणींना आता खुश करणार आहे सरकार. तर नेमकं का खुश करते याचं पण कारण तुम्हाला मी सांगणार आहे. लाडक्या ताईंनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघत आहे. त्याच्यानंतर पतसंस्था होते बघा, महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, महिलांसाठी महाराष्ट्र राज्याने एक मोठा पुढाकार घेतला होता पतसंस्था निर्माण करण्याचा. तर पतसंस्थाला या ठिकाणी शासनाची मंजुरी झालेली आहे आणि ती नेमकी काय मंजुरी, ही दुसरी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंनो. आणि तिसरी बातमी, 12वा हप्ता केव्हा मिळणार, कधी नेमकी तारीख आहे, काय नेमकी तारीख आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे लाडक्या ताईंनो. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. चला, वेळ न वाया घालवता डायरेक्ट आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. काळजी करायची नाहीये लाडक्या ताईंनो. हा लाडका दादा म्हणजेच महाराष्ट्रामध्ये बघा लाडक्या बहिणीचा बुलंद आवाज Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. काळजी करायची गरज नाहीये, मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. सरकार सोबत देखील मी या ठिकाणी काम करत आहे, त्याच्याबद्दल काळजी करू नका. आता आपल्याला आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्यात, मागण्या मान्य करून घ्यायच्यात. चला, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडक्या ताईंनो. लाडक्या ताईंनो, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. तुमच्या समोर या ठिकाणी बातमी आहे, ती सकाळची आजचीच बातमी दिसते तुम्हाला, 21 जून. बघा, बातमी कधीची आहे, 21 जूनची बातमी आहे. ऑथेंटिकेट बातमी तुमच्या समोर दिसते या ठिकाणी. मंगळवेढा टाइम्स या न्यूजपेपर मध्ये ही बातमी आलेली आहे. काय बातमी आहे बघा, तुमच्या समोर हेडलाईन पण वाचू शकतात. बघा, सरकार लाडक्या बहिणींना खुश करणार. लाडक्या बहिणीसाठी आता खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींना आता डबल खुश करणार आहे सरकार. आता बघा, लाडक्या ताईंनो का खुश करणार आहे ते कारण समजून घ्या. बरेच जण म्हणत असतील की सर आता नेमकं काय झालंय, खुश का करायलंय सरकार, आम्हाला परत काही योजना भेटणार आहे का? हो लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली. नीट वाचा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये महिला महिला मतावर डोळा ठेवलेला आहे. आता लाडक्या बहिणींना मिळणार 9% व्याजाने इतक्या लाखापर्यंत कर्ज. आता बघा, ही गोष्ट तुम्हाला ते सांगतोय ती नीट काळजीपूर्वक ऐका. तर लाडक्या ताईंनो, आता बघा पहिल्या निवडणुका होत्या विधानसभेच्या, म्हणजे आमदाराच्या निवडणुका होत्या. सगळ्याला माहिती आहे आपलं सरकार आलेलं आहे. एक 4-5 महिन्यापूर्वी एक नोव्हेंबर महिन्यामध्ये काय झालेलं, निवडणुका झाल्या, त्या दिवशी सरकार आलेलं आहे. आता निवडणुका कुणाच्या लागणार आहेत? स्थानिक स्वराज्य संस्था. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय असतात? जिल्हा परिषद, एक सोप्या भाषेमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील किंवा ग्रामपंचायतच्या, ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था असतात याच्या आता निवडणुका लागणार आहेत. आणि तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, निवडणुका लागणार म्हणजे सरकार आपल्याला काहीतरी देणार. आता सरकार पुढे आता मागणी करायची आहे. तर लाडक्या त्यांना सगळ्याला आता समजलंय का? आता निवडणुका लागणार म्हणजे सरकार आपल्याला आता नाराज करणार नाही. परत सांगतोय, ओरडू ओरडू का सांगतोय? कारण की आता ही आनंदाची बातमी तुम्हाला का सांगत आहे, कारण आता सरकार आता नाराज आपल्याला करणार नाही की बाबा ठीक आहे, आता एक बघितलं तर 5-6 महिन्यापासून सरकार आपल्या आपल्या मनानुसार करत होतं, पण आता निवडणुका लागणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था याच्या निवडणुका लागणार आहेत आणि वेगवेगळ्या आपल्या ज्या मागण्या आहेत, आता मागायचा एकच हा टाइम असणार आहे. सगळ्याला समजतंय का लाडक्या ताईंनो? त्याच्यामुळे आपण जी मागणी जवळजवळ एक महिन्यापासून करत आहोत, लाडक्या बहिणीच्या वतीने ज्या मागण्या करत आहोत त्या मागण्या मान्य करण्याचे आता दिवस आलेले आहेत. सरकारला आपण जे मागण्या करणार आहोत त्या सरकार आता मागण्या मान्य करणार म्हणजे करणार, कारण की आता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुका लागितल्या की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोणतं पण सरकार असेल, कोणतं पण निवडणुकीचं पॅनल असेल, ते काय करत असतं, आपल्या मागण्या पूर्ण करत असतं. तर लाडक्या बहिणीच्या वतीने हा लाडका दादा तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. तर मला एक कमेंट बॉक्समध्ये पटपट सांगायचं लाडक्या ताईंनो, आपण ज्या मागण्या करत आहोत लाडक्या बहिणीच्या वतीने, आपण जे लढत आहोत, आपण झगडत आहोत, तुमच्यासाठी मी ह्या पुढाकार घेतलेला आहे. सगळ्यांचा सपोर्ट आहे का? सगळ्यांच्या मान्य आपल्याला मागण्या मान्य करायच्यात. लाडका भाऊ तुमचा, लाडक्या बहिणीचा बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये बघा, Tricks Guru तुमच्या सगळ्यांच्या पाठिंबा, सगळ्यांचा पाठिंबा हवा आहे. तुमचा सगळ्यांचा पाठिंबा असेल तर 100% बघा 2100 रुपये आपली सगळ्यात पहिली मागणी 2100 रुपये आम्हाला पाहिजेत. पहिली मागणी काय आहे लाडक्या बहिणीचा, तो म्हणजे 2100चा हप्ता आम्हाला लवकरात लवकर करावा. पहिली मागणी सगळ्याला समजली. दुसरी मागणी आहे शेतकरी जे ताई आहेत, शेतकरी ताई त्यांना 500 रुपये भेटतात, बरोबर? 500 रुपये भेटण्याच्या ऐवजी त्यांना 1000 रुपये भेटावं, ही दुसरी मागणी. तिसरी मागणी आपली काय आहे, ज्या निराधार ताई आहेत, निराधार ताई म्हणजे कोणत्या, ज्याला संजय गांधी योजनेच्या किंवा इतर योजनेपासून लाभ भेटतोय, पण त्यांना घरामध्ये त्यांची कोणाचे पती नाही आहेत, कुणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा काही कारणास्तव त्या विधवा असतील किंवा काही असेल, या ज्या निराधार ताई आहेत त्यांना 1000 रुपये भेटावात, ही आपली तिसरी मागणी आहे. आणि चौथी मागणी आहे, प्रत्येक महिन्यामध्ये एक तारीख फिक्स करावी आणि त्याच महिन्यामध्ये त्याचा हप्ता भेटावा, ही आपली चौथी मागणी आहे. या चार मागण्याला तुम्ही सगळेजण सपोर्ट करत आहात का? कारण की आता निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुका लागल्या म्हणजे सरकार आपल्या मागण्या मान्य करणार म्हणजे करणार. मी या ठिकाणी पाठपुरावा करत आहे. प्रत्येक या ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी या ठिकाणी आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, नगरसेवक साहेब असतील किंवा कोणी जे असतील किंवा अधिकारी असतील त्यांना आपण ह्या मागणीपत्र देणार आहोत. त्यांच्या कानावर आपल्या सगळ्या गोष्टी घालणार आहोत आणि त्याच्यानुसार हळूहळू हळू पुढे मंत्रिमंडळामध्ये त्यांना चर्चा करायला सांगणार आहोत. आणि चर्चा केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना समजेल की बाबा लाडक्या बहिणी, महाराष्ट्रामधल्या सगळ्या लाडक्या बहिणी हा आणि Tricks Guru लाडका त्यांचा दादा आहे, जो बुलंद आवाज त्यांचा चालू आहे, त्यांच्या मागण्या आपल्याला पूर्ण कराव्या लागणार आहेत. त्या लाडक्या ताईंनो बघा, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. बघा मी एकटा लढतोय, तुम्हाला बघितलं असेल मी टीव्ही चॅनलवर पण आता बातम्या तुम्हाला बघायला भेटतील, कारण आता आपलं हे वादळ आहे, आपलं वादळ शांत बसता कामा नाही. आपल्याला आता सगळ्यांना या महिलांसाठी मला लढायचं आहे, तुमच्या लाडक्या ताईंसाठी मला लढायचं आहे. कारण की जर तुम्ही सपोर्ट केला, तुम्ही पाठिंबा दिला तर नक्कीच आपण ही लढाई जिंकणार आहोत. आपल्याला मागण्या आपल्या मान्य करायच्या आहेत. ह्या लाडक्या ज्या गरीब ताई आहेत त्या गरीब ताईंसाठी आपल्याला मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यांचा सपोर्ट आहे का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि जो 12वा हप्ता आहे त्याच्याबद्दल पण लवकरात लवकर निर्णय व्हावा, जूनचा हप्ता लवकरात लवकर वाटप व्हावा ही पण आपली मागणी आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, ह्या महिन्यामध्ये तर फक्त 8-9 दिवस राहिलेत, शक्यता खूप कमी आहे, खूप कमी. तुम्हाला मी 13 जूनला सांगितलं होतं की ह्या महिन्यामध्ये शक्यता खूप कमी आहे. कुणी काही तारीखा दिली असतील ते मला माहीत नाही, पण त्याच्यानुसार मी तुम्हाला अगोदर सांगितलं जून महिन्यामध्ये खूप कमी शक्यता आहे. म्हणजे अगोदरच सांगतो, असं नाही की 26 तारीख उजाडल्यानंतर 27 तारीख उजाडल्यानंतर बाबा पुढच्या महिन्यात, असं नाही. मी अगोदरच सांगतोय, कारण मधल्या गोष्टी मला सगळ्या माहीत असतात. मी रिपोर्टरशी बोलतो, पत्रकारांशी बोलतो, त्याचबरोबर जे मंत्रिमंडळ आहे त्यांच्या PA बरोबर बोलतो, ते जे वेगवेगळे अधिकारी आहेत त्यांच्या PA सोबत बोलतो आणि चर्चा करून या ठिकाणी मी सांगत असतो. त्याच्यामुळे लाडके ताईंनो, एक मधली गोष्ट तुम्हाला सांगत आहे की या महिन्यामध्ये शक्यता खूप कमी आहे पैसे भेटण्याचे. डायरेक्ट अगोदरच सांगतोय, 21 तारीख 21 जून आहे, 13 जूनला पण सांगितलं होतं, 21 जूनला पण सांगतोय, शक्यता या महिन्याची खूप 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 कमी आहे. या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये तुम्हाला 12वा हप्ता भेटण्याची शक्यता खूप कमी आहे. जुलै महिना उजळणार आहे ते तुम्हाला मी आधीच सांगतोय. पण या ठिकाणी अजून एक गोष्ट सांगतोय, आपण या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत, मागण्या मागत आहोत आणि लवकरात लवकर लाडक्या ताईंना, गरीब ताईंना पैसे द्यावात म्हणून आपण मागणी करत आहोत. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे लाडक्या ताईंनो. हा लाडका दादा तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, तुमच्या समोर पण आहे आणि तुम्ही पाठिंबा दिला तर नक्कीच आपल्या ह्या मागण्या पूर्ण होतील. तर सगळेजण सहमत असतील. तुम्ही फक्त एकच काम करा लाडक्या ताईंनो, सपोर्ट करा. तुम्हाला जरी पुढे येता येत नसेल, मी तुमच्यासाठी खंबीर उभा आहे, फक्त मला सपोर्ट करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त व्हॉट्सअप असेल, स्टेटस असेल, ग्रुप असेल, सगळीकडे व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे असं लिहायचं आहे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असेल तर नक्कीच मी लढणार आहे. बघा रात्रंदिवस मी झटत आहे तुमच्यासाठी, खरं सांगतोय. आज पण या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांशी मी भेटून आपले हे मागणी पत्र देणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असेल तर नक्कीच आपण जिंकणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.